नमस्कार मंडळींनो, सर्वांचे स्वागत आहे Sujata Palve Kitchen मध्ये. मैत्रिणींनो, तुम्हाला सर्वांना Mahashivratri च्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. Mahashivratri ला अनेक जण उपवास करत असतात. अनेक ठिकाणी यात्रा व जत्राही असतात. अनेक जण खूप श्रद्धापूर्वक उपवास करतात व शिवाची पूजा करून त्यांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळवतात व इच्छा पूर्ण व्हावी यासाठी प्रयत्न करतात. तर Mahashivratri च्या उपवासाला भगर ही चालत नाही, म्हणजेच भगरीचे भगर टाकलेले पदार्थ खाल्ले जात नाही. त्यासाठी साबुदाणा, राजगिरा, फळं, दूध, केळी असे पदार्थ चालतात. म्हणून आज आपण असाच एक भगर विरहित पदार्थ करणार आहोत, राजगिऱ्याचा उपवासाचा बन डोसा व शेंगदाणा बटाटा रस्सा. रेसिपी नेहमीप्रमाणेच कमी साहित्यात व अगदी सोपी अशी रेसिपी आहे. शिवाय यात भगरीचा वापर करणार नाही. तर चला बघूया आपण त्याचे साहित्य. तर आज आपण करणार आहोत Mahashivratri साठी स्पेशल असं भगर विरहित आपण बन डोसा करणार आहोत. म्हणजे राजगिऱ्याचं पीठ वापरून आणि साबुदाणा याचं पीठ वापरून आपण बन डोसा करणार आहोत. त्याबरोबर आपण खाण्यासाठी शेंगदाणे व बटाटे यांचा रस्सा करणार आहोत. म्हणजे चटणीच्या ऐवजी आपण ते करणार आहोत. एकदम साधं, सोपं आणि सिंपल अशी रेसिपी आहे. कसलाही एकदम खूप असं हे करण्यासारखं नाही, एकदम साधी सोपी अशी रेसिपी आहे आणि साहित्यही अगदी कमी आहे. तर आपल्याला बन डोसा आणि करण्यासाठी जे लागणार आहे ते साहित्य आहे. ही आपल्याला भगर आहे, ही याचं पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. हे साधारणतः एक कपभर इतकं पीठ आहे किंवा वाटी, कोणतंही माप तुम्ही घेऊ शकता. तर मी हे कपाचं मापाने हे घेतलं आहे. तर एक कप इतका मी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. राजगिरा तुम्ही घरी दळून त्याचं पीठ तयार करू शकतात किंवा विकतचं पीठ भेटतं तेही तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर इथे दोन ते तीन चमचे आपण साबुदाणा आहे ना, हा कच्चाच मी मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यात टाकला आणि तो बारीक करून घेतला आणि त्याचं पीठ तयार करून घेतलं. हे घरीच तयार केलेलं पीठ आहे. तर हे पीठ आहे ते आपल्याला दोन ते तीन चमचे इतकं लागणार आहे किंवा पाव कप इतकं पीठ आपल्याला ते लागणार आहे. आता जर आपल्याला Mahashivratri च्या म्हणजे Mahashivratri ला जर नको असेल, इतर वेळेस आपल्याला खायचं असेल तर आपण वरईचं किंवा आपण इतर पिठं टाकूनसुद्धा आपण तो बन डोसा करू शकतो. पण आपल्याला आता भगर खायची नाही म्हणून आपण हा इथे राजगिरा वापरला आहे. त्याचबरोबर इथे पाव कप इतका मी शेंगदाण्याचं कूट भा म्हणजे शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याचं थोडंसं जाडसर आणि थोडं बारीक असं दोन्ही प्रकारचं कूट मी तयार करून घेतलं आहे, कारण आपल्याला बटाट्याचा आणि शेंगदाण्याचा रस्सा पण करायचा आहे आणि आपल्या बन डोस्यामध्ये पण टाकायचा आहे, म्हणून थोडासा जाड आणि थोडा बारीक असे दोन्ही प्रकारचे मी तिथे कूट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर त्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला थोडीशी कोथिंबीर लागणार आहे. हा लिंबू मी घेतलेला आहे तो आपल्याला त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण. आणि हा साधारणतः एक म छोटा बटाटा मी घेतलेला आहे, तो उकडून घेतला आणि थोडासा स्मॅश करून घेतलेला आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये तुम्ही जर जिरे खात असाल तर जिरे मी इथे टाकलेले आहे, तुम्ही खात नसाल तर स्किप केलं तरी चालेल, हे जिरे आहे. त्याचबरोबर इथे मी एक छोटा बटाटा जो आहे तो मी त्याचं साल काढून घेतला, कच्चा बटाटा आहे आणि तो किसून घेतलेला आहे. तो काळा पडू नये म्हणून मी पाण्यात टाकलेला आहे. अशा प्रकारचा हा किस तयार करून घेतलेला आहे. तुम्ही त्याच्याऐवजी रताळं रताळं किंवा कच्ची केळी जी असते ती किस अशीच किसून तीही घेऊ शकतात. त्याचबरोबर आपल्याला लागेल तसं हे हिरवी मिरचीचा क्रश मी करून घेतलेला आहे किंवा तुम्ही बारीक चिरलेली हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. त्याचबरोबर आपल्याला लागेल तसं मीठ आणि लागेल तशी आपल्याला साखर हे आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर आता आपण बन डोसा करायचा आहे, तर त्याचा आधी आपण बॅटर तयार करून घेऊ. तर ते बॅटर आपण पाहूया. तर सर्वप्रथम आपण एक भांडं घेतलेलं आहे, मिक्सिंग बाउल म्हण म्हणू शकतो आपण, ते मी घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये हे जे दही जे आहे हे थोडंसं मी फेटून घेत आहे, म्हणजे जेणेकरून याच्यातल्या गुठळ्या वगैरे सगळ्या निघून जातील आणि एकसारखं असं मस्तपैकी आपलं दही तयार होईल. हलका हलकं जरी फेटून घेतलं तरी चालेल, खूप नाही फेटलं तरी चालेल. फक्त त्याच्यातल्या गुठळ्या थोड्या थोड्या बारीक बारीक करून घेऊया. तर याच्यापैकी मी अर्ध जे द दही आहे ते याच्यामध्ये टाकून देते आहे, साधारणतः तीन ते सव्वा तीन चमचे हे दही टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण जे राजगिरा जो घेतलेला होता तो दळून त्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे, तो एक कपभर तो पण आपण याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. त्याचबरोबर हे साबुदाणा त्याचं पीठ आहे ते पण आपण याच्यामध्ये टाकून देणार आहोत, कारण ते बाइंडिंगसाठी आपल्याला ते लागणार आहे. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये हा क्रश केला थोडासा जाडसर आपण असा कूट याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे शेंगदाण्याचा. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जितका हवा असेल त्या पद्धतीने टाका.
आणि अर्धा आपण शेंगदाणे बटाट्याच्या रस्स्याला ठेवून देतोय. त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत ही क्रश केलेली हिरवी मिरची आहे, तर ती आपण टाकणार आहोत. कारण लाल मिरची आपण याच्यामध्ये दळतो, ही लाल मिरची आपण गिरणीमध्ये दळतो तर त्याच्यामध्ये मसालाही दळला जातो, त्याच्यामुळे कदाचित तो उपवासाला चालू शकत नाही. म्हणून आपण हिरवी मिरची जी आहे मी ही क्रश करून घेतलेली आहे, ती घरची आपण मिक्सरमध्ये केलेली आहे, तर ती हिरवी मिरची मी याच्यामध्ये टाकते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट टाकू शकता. ही तिखट आहे म्हणून मी थोडीशीच टाकते आहे. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एक चमचाभर साखर टाकणार आहोत. म्हणजे आपलं जे तिखटपणा हा बॅलन्स होण्यासाठी आणि चव पण खूप मस्त लागण्यासाठी आपण त्याच्यामध्ये टाकून देत आहोत. एक चमचाभर आपण साखर टाकली आहे आणि त्याला जेवढं लागेल तेवढं आपण मीठ टाकणार आहोत. तरी पण साधारणतः अर्धा चमचा इतकं मी मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे जिरे घेतलेले आहे. हे जिरे मी साधारणतः पाव चमचा इतके टाकून देते आहे. त्याचबरोबर जे बटाटे मी किसून घेतलेला होता त्याच्यातलं पूर्ण पाणी काढून घेतलं आणि तो पूर्ण किस जो आहे तो पण याच्यामध्ये आपण टाकून देणार आहोत. हा कच्चा बटाटा आहे, त्याचा किस मी करून घेतला आणि पाणी काढून घेतलं. काळा पडू नये म्हणून मी त्याच्यात पाणी टाकून ठेवलेलं होतं, ते काढून घेतलं आणि तो पण याच्यामध्ये टाकलेला आहे. आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण थोडीशी कोथिंबीर. ही कोथिंबीर जर तुम्ही खात नसाल तर नाही टाकली तरी चालेल. ते साधारणतः एक चमचा सव्वा चमचा इतकी मी कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकली आहे आणि त्याच्यात आता थोडासा आपण लिंबू पिळून घेणार आहोत. त्यातल्या बिया वगैरे काढून घ्यायच्या आणि आपण ते लिंबू त्याच्यामध्ये पिळून घे घेणार आहोत. तर आता तुम्हाला कितपत आंबट आवडतं त्यानुसार आपण त्याच्यामध्ये लिंबू टाकायचा आहे. जास्त आंबट आवडत असेल तर जास्त लिंबाचा रस टाकला तरी चालेल. मी पाव चमचा इतकाच लिंबाचा रस टाकलेला आहे, जास्त लिंबू वापरलेला नाही, कारण दही पण आपण वापरतो आहे, त्याच्यामुळे मी थोडंसंच लिंबू त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता हे सर्व आपण काय करू, एकत्र करून घेऊ आधी आणि याच्यात जसं पाणी लागेल तसं आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
साधारणतः मी एक ग्लास घेतले, पण आता किती लागेल तसं आपण पाणी त्याच्यामध्ये टाकणार आहोत. थोडं थोडं पाणी मी त्याच्यामध्ये टाकते आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकू नका, कारण जो आपला राजगिरा आहे तो जास्त पाणी लवकर ओढत नाही, ते खूप पातळ होऊ शकतं. म्हणून पाणी जरा व्यवस्थित जपून जपून टाका आणि जसं लागेल तसं पाणी आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे. कारण आपण सगळं आपण कच्चंच वापरलेलं आहे, भिजवलेलं कोणतीच वस्तू वापरलेली नाही, त्याच्यामुळे त्याला पाणी थोडं लागणार आहे. पण तरी पण आपण व्यवस्थित असं पाणी टाकत राहायचं. थोडंसं इतकं पाणी मी टाकून दिलं आणि सगळं व्यवस्थित आपण कालवून घ्यायचं आहे. कारण साबुदाणा आणि भगर आपलं सॉरी राजगिरा हा आपलं सगळं त्यातलं पाणी ओढून घेणार आहे, त्याच्यामुळे पाणी ते कमी होणार आहे. आपल्याला ज्यावेळेस लागेल आता त्यावेळेस आपण परत टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं कालून घेतलं आणि हे आपल्याला दहा मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. तर हे रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. आता आपण ते दहा मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण शेंगदाणे आणि बटाटे याचा रस्सा तयार करून घेऊया. त्यासाठी मी एक कढई ठेवून घेतलेली आहे आणि गॅस लावून घेऊया. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. साधारणतः एक चमचा इतकं तेल टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं गरम होऊ देऊया, कारण आपण त्याच्यामध्ये जिरे टाकणार आहोत, ते तडतडले पाहिजे म्हणून आपण थोडंसं ते तेल गरम होऊ द्यायचं आहे. थोडंसं गरम व्हायला लागलं आहे. आपण त्याच्यामध्ये थोडे जिरे टाकून घेऊया. तुम्ही जिरे खात नसाल तर नाही टाकले तरी चालेल, पण जिऱ्यामुळे खूप मस्त अशी चव येते त्याला, म्हणून मी थोडे जिरे टाकून घेतले आहे. पाव चमच्यापेक्षाही कमी टाकलेले आहे. आणि मग त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण हिरवी मिरची. आता हिरवी मिरची तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकायची आहे, तुम्हाला किती तिखट हवं आहे किती कमी तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही टाकायची आहे. तर साधारणतः अर्धा चमचा इतकी मी हिरवी मिरची टाकून दिलेली आहे, कारण थोडंसं झणझणीत असं मी तो बटाट्याचा आणि शेंगदाण्याचा रस्सा करणार आहे. हे हलवून घेतलं व्यवस्थित. आणि आता आपण काय करणार आहोत, यामध्ये मी हा छोटा बटाटा जो घेतलेला होता तो थोडा बारीक असा कुस्करून घेतलेला आहे, तो मी याच्यामध्ये टाकून देते आहे, कारण थोडासा फ्राय झाल्यामुळे तो खूप मस्त असा लागतो, म्हणून त्याच्यामध्ये टाकून दिलेला आहे.
थोडंसं हलवून घेऊया. मिरची टाकल्यामुळे आपल्या पोटाला त्रास होत नाही, म्हणजे आपण ती भाजली जाते ना, त्याच्यामुळे ते खूप छान वाटते. आणि शेंगदाणे पण मी भाजून आणि मग त्याचं थोडंसं बारीक पे पेस्टसारखं थोडंसं केलेलं आहे, थोडंसं जाड आणि थोडं बारीक असं दोन्ही मिक्स केलेलं आहे. तर तुम्हाला कितपत घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही त्याचा कूट टाकू शकता. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, कारण आपण शेंगदाणे पण भाजून घेतलेले होते आणि बटाटे पण आपण शिजवलेलेच आहेत. फक्त थोडंसं त्याला मस्तपैकी बाइंडिंग आणि छानपैकी होण्यासाठी आपण थोडंसं त्याला भाजून घेतो आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून द्यायचं आहे. तुम्हाला कितपत जास्त पाहिजे त्यानुसार टाकायचं आहे. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण काय करूया, त्याच्यामध्ये साधारणतः दोन ते तीन चमचे आपण दही टाकून घेणार आहोत. दही खूप आंबट नसावं आणि खूप असं कमी आंबटही नसावं, असं मध्यम प्रकारचं आपण दही घेतलेलं आहे. साधारणतः तीन चमचे इतकं मी दही टाकून घेतलेलं आहे. ते पण असं हलवून घेऊया. शेंगदाणे टाकल्यामुळे ते अजिबात फुटणार नाही, कारण त्याला बाइंडिंग येते थोडीशी, आणि बटाट्यामुळे सुद्धा त्याला थोडंसं छानपैकी अशी बाइंडिंग येते. ते व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे हे. आता कितपत घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही करा. त्यानंतर आपण त्याच्यात टाकणार आहोत मीठ. <coughs> पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमी मी मीठ टाकून घेणार आहे, किंवा चवीनुसार तुम्ही टाकू शकता. गॅस थोडा बारीक करूया. त्याचबरोबर बाइंडिंग व्यवस्थित होण्यासाठी आपण थोडंसं एक चमचा इतकी साखर त्याच्यामध्ये टाकून घेऊया. तुम्हाला गोड आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल. आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्ही नसेल खात तर नाही टाकली तरी चालेल. आणि बाकीची मी गार्निशिंगसाठी ठेवून दिली.
आणि थोडंसं एक ते दोन मिनटं आपण याला व्यवस्थित शिजू देऊया. हे पहा, साधारणतः आपले एक एखादा मिनिट आपला झालेला आहे आणि आता ते थो व्यवस्थित असं मिक्स पण झालेलं आहे. पहा, मस्त असं छानपैकी थोडंसं घट्ट झालेलं आहे. तुम्हाला अजून थोडं पातळ करायचं असेल तर थोडंसं पाणी वाढवू शकता आणि नसेल पाहिजे तर इतकंही केलं तरी छान वाटेल. तर आपण आता त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी आपण त्याच्यामध्ये लिंबू पिळून घेणार आहोत. साधारणतः पाव चमचा इतका मी लिंबाचा रस टाकलेला आहे. तुम्हाला कमी टाकायचा असेल तर थोडा कमी पण टाकू शकता किंवा अजून वाढवूही शकता. तर आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि साधारणतः एक मिनिटभर परत आपण मिक्स करून घेऊया आणि बंद करून देऊया. त्यापैकी आपलं हे व्यवस्थित झालेलं आहे आणि एक मिनिट आपला साधारणतः उकळलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आपला शेंगदाणे आणि बटाटे याचा रस्सा तयार झालेला आहे. हे पहा, आपण दहा मिनटं त्याला रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं, त्याने सगळं पाणी ओढून घेतलेलं आहे आणि आपला साबुदाणा पण आपला त्यातला भिजलेला आहे आणि जो राजगिरा होता तोही आपला मस्तपैकी असा भिजलेला आहे. आता त्याच्यात थोडंसं हलकंसं आपण पाणी टाकून घेऊया. साधारणतः दोन ते तीन चमचे इतकं आपण पाणी टाकून घेतलं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. साधारणतः इतकं पातळ आपण करणार आहोत, याच्यापेक्षा जास्त पातळ करू नका कारण मग ते व्हायला वेळ लागतो. जर तुम्ही भगर वगैरे टाकून जर करणार असाल तर थोडं पाणी जास्त झालं तरी चालेल, पण राजगिऱ्याला जास्त पाणी लागत नाही म्हणून पाणी व्यवस्थित टाका. आता आपण बन डोसा करूया. त्यासाठी आपल्याला तडका पॅन घ्यावा लागणार आहे. तडक्या पॅनवरती मी तो बन डोसा तुम्हाला करून दाखवते. आता आपण बन डोसा करतोय, उपवासाचा बन डोसा करतोय, तर त्यासाठी आपण काय केलंय, तडका पॅन घेतला आहे. याच्याऐवजी तुम्ही एखादी छोटीशी छोटी कढई असेल किंवा तवा तवा असेल नॉनस्टिकचा तर त्यामध्ये सुद्धा आपण छोटे छोटे असे करू शकतो किंवा मोठेही आपण थोडे करू शकतो. पण याच्यामध्ये आकार हा छान येईल म्हणून मी हा तडका पॅन वापरलेला आहे. तर हा याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आहे मी आणि थोडंसं गरम व्हायला ठेवलं आहे. आता काय करायचं की आपल्याला असे मस्त छोटे छोटे आपण याच्यामध्ये बन डोसे करणार आहोत. बन डोसा म्हणजे पावा पावाचा डोसा असं आपण म्हणू शकतो. बन म्हणजे पाव आणि डोसा अशा प्रकारचा आपण करणार आहोत. तो बन डोसा हा रव्यापासून केला जातो, पण त्याला इनोव्हेशन म्हणून मी हे उपवासाचा केलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं तेल गरम झालेलं आहे. आपण काय करायचं, साधारणतः दोन तीन चमचे आपल्याला जितकं मोठं करायचं त्या हिशोबाने आपण करून घ्यायचं आहे. साधारणतः मी तीन चमचे इतकं हे बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित सगळ्या बाजूने फिरून घ्यायचं आहे. आणि याच्यावरती आपण बारीक गॅस करायचा आहे आणि मंद गॅसवरती ते आपण करणार आहोत. थोड्या वेळ आपण झाकण ठेवून द्यायचं आहे. उलटं करून हे असं उलटं मस्तपैकी करून घेऊया आणि इकडनं पण आपण व्यवस्थित भाजून घेऊया. आपण असं उलटं करून घ्यायचं मस्तपैकी अशा पद्धतीने आणि इकडच्या बाजूने पण आता व्यवस्थित शेकून घेऊया. अशा प्रकारे मी हा उपवासाचा बन डोसा तयार करून घेतलेला आहे. मस्त असा कुरकुरीत आणि छान झालेला आहे आणि पोटभरीचा झालेला आहे. तर आता आपण तो सर्व करूया. अशा प्रकारे आपला उपवासाचा राजगिऱ्याचा बन डोसा तयार झाला आहे. त्याचबरोबर आपली शेंगदाणा आणि बटाट्याचा रस्सा आपण तयार केला आहे. त्याचबरोबर थोडंसं लिंबाचा लिंबाची फोडही दिलेली आहे. खूप मस्त असं पोटभरीचं आपलं फराळाचं हे आहे. दोन जरी खाल्ले तरी आपलं पोट असं गच्च भरेल इतकं छान आणि मस्त असं आपण केलेलं आहे. शिवाय भगर विरहित केलेलं असल्यामुळे ते अजूनही आपल्या उपवासाला लागू पडणार आहे. तर हा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर मला नक्की कळवा. त्याचबरोबर आवडली असेल तर बेल आयकॉनला प्रेस करा आणि लाईक पण करत चला. धन्यवाद.